सिन्नर तालुक्यातील चासगाव येथील एका महिलेला दुर्धर आजार झाला असून जवळचे नातेवाईक नसल्यामुळे, मुले बाळे नसल्यामुळे या महिलेला प्रहारच्या कार्याध्यक्षा आशाताई गोसावी यांनी सिन्नर येथे खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करत माणुसकी जपली आहे. तसेच महिलेला दिलासा दिला असून खाजगी हॉस्पिटलला महिलेची भेट घेऊन तहसीलदारांशी संपर्क साधत योग्य सूचना केल्या. कुठलेही रेशन कार्ड नसताना तहसीलदार सिन्नर त्वरित यांच्याकडून महिलेला रेशन कार्ड मिळवून दिले. पुढील उपचारासाठी दवाखान्यामध्ये संजय गांधी निराधार महात्मा फुले योजनेतून लाभ मिळण्यासाठी प्रोसिजर करून दिले. प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची सामाजिक उत्तरदायित्व जोपासत दुर्धर आजारी महिलेला दिलासा दिल्याबद्दल नागरिकांनी संघटनेचं कौतुक केलंय. यावेळी प्रहारचे तालुका अध्यक्ष कैलास दातीर, महिला तालुका अध्यक्ष पुष्पाताई भोसले, प्रभारी कांचन भालेराव, कार्याध्यक्ष जनशक्ती जिल्हा ग्रामीण भाऊसाहेब सांगळे आदी उपस्थित होते.
नीट होणार आहे. माझं उमेद आहे नीट व्हायची. त्यांना खर्च करावा नाही तर माझ्या बाप हिस्सा द्यावा, नाही तर त्यांना उपचार चालू ठेवा. तो पाहायला येत नाही, काय नाही, काय नाही. एवढ्या दिवसातून आज आला तो मला पाहायला. तो लक्ष नाही देत. त्यांना लक्ष द्यावा, नाही तर मग मामा हिस्सा देऊ, मग खर्च करावा, एवढीच इच्छा आहे.
आम्ही लक्ष देऊ, आजी काही काळजी करू नका. आम्ही प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आहे, भाऊसाहेब सांगळे, मी राखीर आहे, आमचे जिल्हाध्यक्ष भाऊ आहे, आम्ही सगळं लक्ष देऊ. तुमचं कोणी लक्ष देऊ अशा काही गोसावी, आम्ही तुमच्यासाठी कटिबद्ध आहे.
हां हां.
आमचे बच्चू भाऊ मागू तुम्हाला आम्ही लक्ष देऊ. डॉक्टर बी चांगले, तुम्ही फक्त पोटाला खात जा.
बरं. हां हां.
नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष भाऊसाहेब सांगळे. नाव काय ताई तुमचं?
सुमन गोरख मेंगाळ. सुमन.
सुमन गोरख मेंगाळ या महिलेला साईबाबा हॉस्पिटल येथे ॲडमिट केलेलं आहे. गोसावीताई यांनी, आमच्या महिला जनशक्ती पक्षाच्या पदाधिकारी आहे, त्यांनी या महिलेला ॲडमिट केलेलं आहे. परंतु त्यांचं असं मत आहे का या घरचे कोणी भाऊ वगैरे कोणी लक्ष देत नाही आहे. तर भावांनी, माझं मत आहे भावांनी लक्ष द्यावं. आज भावांनी जर लक्ष दिलं नाही तर या महिलेला प्रहार संघटनेतर्फे आम्ही पाठिंबा देतो आणि त्या त्यांच्यासाठी आम्ही लढा देण्यास तयार आहे. जय प्रहार.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.